Audio Jungle. Audio Jungle.
अज्ञात व्यक्ती किंवा बिल्डरकडून दुसऱ्या शहरात मालमत्ता खरेदी करणे दुधारी तलवार असते. मालमत्ता खरेदी केल्यावर ताबा मिळण्यास विलंब किंवा अगदी कागदी फेरफारमुळे अनेकजण फसवणुकीला बळी पडतात. त्यामुळे कोणताही फ्लॅट किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर कधी नुकसानही होणार नाही आणि मालमत्तेचा ताबाही लवकर मिळेल. मुंबई, दिल्ली यासारख्या महानगरांमध्ये मालमत्ता किंवा फ्लॅट खरेदी करण्याचे सर्वात मोठं आव्हान म्हणजे फसवणूक टाळणे. सर्वप्रथम अजित शहर, अज्ञात बांधकाम व्यावसायिक आणि त्याशिवाय ताबा मिळवण्यासाठी लागणाऱ्या वेळामुळे फसवणूक होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे खरेदीदार म्हणून आपण अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुमच्याकडून झालेली एक छोटीशी चूक तुम्हाला कायदेशीर अडचणीत आणू शकते. याशिवाय real estate ची कायदेशीर प्रक्रियाही गुंतागुंतीची असल्यामुळे एकदा पैसे अडकले की परत मिळवणे खूप कठीण होते. अशी कोणतीही परिस्थिती टाळण्यासाठी फ्लॅट बुक करण्यापासून काही महत्त्वाच्या गोष्टी तपासल्या पाहिजे. real estate मधील सर्वात कॉमन फसवणुकीच्या प्रकरणापैकी एक म्हणजे की एकच मालमत्ता अनेकांना विकणे. अनेकदा दिसून आले आहे की तुम्ही एखादी मालमत्ता विकत घेतली, पण नंतर इतर काही लोकही त्यावर हक्क सांगू लागतात. अशी मालमत्ता निवासी किंवा कृषी किंवा व्यावसायिक असू शकते. अशी परिस्थिती टाळण्यासाठी फ्लॅट किंवा कोणत्याही मालमत्तेची बुकिंग करण्यापूर्वी काही महत्त्वाची कागदपत्रे तपासली पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला भविष्यात कोणत्याही अडचणीला सामोरे जावे लागणार नाही. मालमत्तेची मूळ कागदपत्रे तपासा. एखाद्या प्रॉपर्टीचा खरा मालक कोण आहे हे केवळ कागदपत्रावरूनच स्पष्ट होते. त्यामुळे दुसरी मालमत्ता किंवा फ्लॅट खरेदी करताना मालकाकडून मूळ कागदपत्रे मागा, ज्यामुळे नंतर जेव्हा तुम्ही बुकिंग कराल तेव्हा तुम्ही त्या कागदपत्राची फोटोकॉपीही मागू शकाल. या कागदपत्रामध्ये विक्री करार, सेलिंग चेन म्हणजे यापूर्वी किती वेळा मालमत्ता विकली गेली आणि कोणी विकत घेतली, शीर्षक, जमिनीचा वापर, पूर्वीच्या देयकाच्या मूळ पावत्या, ताबा प्रमाणपत्र याचा समावेश असून वकील किंवा इतर व्यावसायिकाच्या मदतीने पडताळणी केली जाऊ शकते. शीर्षक तपासा. मालमत्तेच्या खरेदी विक्रीमध्ये शीर्षक मालकास सूचित करते, ज्यामुळे त्याला ती मालमत्ता विकण्याचा अधिकारही मिळतो. एखादा व्यक्ती मालमत्तेवर दावा करत असेल तर त्याने मालमत्तेवर मालकी हक्क कसा मिळवला, म्हणजे स्वतःच्या पैशाने खरेदी केला आहे का, ती व्यक्ती मालमत्तेची सहमालक आहे की वडिलोपार्जित मृत्यूपत्र, गिफ्ट किंवा इतर कोणत्या मार्गाने वारसा हक्काने मालमत्ता मिळाली आहे का, हे जाणून घ्यायचे असते. शीर्षक म्हणजेच मालकी पूर्णपणे बरोबर असेल तरच गुंतवणूक करा आणि थोडीशीही शंका असेल तर अशा मालमत्ता खरेदी टाळा. विक्रेत्यांची माहिती मिळवा. मालमत्तेचे शीर्षक म्हणजेच मालकी हक्काची संपूर्ण माहिती तपासल्यानंतर विक्रेत्याची माहिती देखील गोळा करा. मालमत्तेवर दुसरा कोणी सह-मालक आहे का याबद्दल थेट विचारा, जेणेकरून तुम्हाला इतर सर्व सदस्यांची संमती घ्यावी लागेल. तुम्ही मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्तीकडून मालमत्ता खरेदी करत नसल्याचीही खात्री करा, कारण असा करार तुम्हाला अडचणीत आणू शकतो. मानसिकदृष्ट्या निरोगी व्यक्तीशीच मालमत्ता खरेदी करा. विक्री करार तयार करा. कागदपत्रे आणि विक्रेत्यांची पडताळणी केल्यानंतर विक्री करार करा, ज्यामध्ये विक्रेत्याकडून कोणत्या अटीवर आणि कोणत्या किमतीला मालमत्ता खरेदी करणार आहात सर्व काही नमूद करा. या खरेदी विक्री करार दस्तऐवजात मालमत्तेचा आकार आणि वापर यासारख्या गोष्टी देखील नमूद केल्या पाहिजे. विक्रीपत्र बनवताना दस्तऐवज एकतर्फी असू नये याची काळजी घ्या. सेलिंग चेन तपासा. कोणतीही मालमत्ता विकत घेण्यापूर्वी यापूर्वी किती वेळा विकली गेली आणि कोणत्या लोकांनी खरेदी केली याचीही माहिती मिळवा. मालमत्तेची माहिती खरेदी विक्रीपूर्वीच्या कागदपत्रावरून उपलब्ध होईल. मालमत्तेची मालकी कोणाची आणि किती काळासाठी राहील याची माहिती मिळवणे चांगले आहे. ताबा प्रमाणपत्र आणि पडताळणी. मालमत्ता खरेदीसाठी अंतिम रक्कम भरण्यापूर्वी तुम्ही ज्या व्यक्तीकडून खरेदी करत आहात त्या व्यक्तीच्या ताब्यात असल्याची खात्री करा. एखादा भाडेकरू मालमत्तेत राहत असेल तर तुमच्या नावावर नोंदणी करण्यापूर्वी विक्रेत्याला मालमत्ता रिकामी करण्यास सांगा आणि त्यानंतर मालमत्ता रिकामी झाली आणि विक्रेत्यांच्या ताब्यात आल्याची खात्री करा. नोंदणी होताच तुम्ही मालमत्तेचा ताबा घ्या. दोन वेगवेगळ्या वर्तमानपत्रात जाहिराती छापा. यासोबतच मालमत्ता विकत घेण्यापूर्वी तुम्ही राष्ट्रीय आणि स्थानिक पातळीवरील दोन दैनिकामध्ये जाहिरात प्रसिद्ध करू शकता, जेणेकरून कोणाला काही आक्षेप असल्यास तुम्हाला आधीच समजेल. दुसऱ्या व्यक्तीनेही मालमत्ता किंवा प्रॉपर्टीवर कोणताही दावा केल्यास तो तुमच्याशी संपर्क साधू शकेल. असे केल्यामुळे तुमची कायदेशीर बाजू भविष्यात मजबूत राहील.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.